हो, काय सांगाल, आज भरपूर शुभेच्छांचा वर्षाव आणि दिवाळी पण आहे.
सर्वात आधी ओम साईराम. सर्व भुसावळकर मित्रपरिवार यांना दिवाळीच्या धनतेरसच्या फार फार शुभेच्छा. आज जे भुसावळकरांनी मित्रपरिवारांनी दाखवलेलं प्रेम हे न विसरणारं प्रेम आहे आणि जोपर्यंत असं प्रेम मिळत राहील तोपर्यंत समाजसेवाचा जो सुरुवात आहे ती सुरूच राहील आणि समाजसेवा करत राहू. राजकारण म्हणून कधीच आम्ही कोणाशी जुळलो नाही आहे. इथं पाच दहा पक्ष असतील, काही असतील, आम्ही सर्वांची मैत्री ही मैत्री म्हणूनच केलेली आहे आणि ती तशीच ठेवू. चालू राहतं राजकारणामध्ये नाराजगीचं, त्यांच्या जागेवर तर सही आहे, पण निर्णय जे आलं ते मान्य केलं पाहिजे राजकारणामध्ये. मी या मताचा माणूस आहे. भुसावळकरांचं प्रेम एवढं आहे की त्याच्यावरनं असं ठरवलेलं आहे की पुढे होत्या समाजसेवा करत राहावी. जो या इथं जन्माला आलेला आहे तो जाणारच एका एक दिवशी. फक्त जाताना घरापासून तर स्मशानभूमीपर्यंत दोन्हीकडनं लोकं पाहिजेत याच अपेक्षेने इ- इ- ह्या वाढदिवसानिमित्त सांगून सेवाचा व्रत सुरू ठेवू आणि ते सेवा हे महत्त्वाचं आहे. मला एक असं वाटतं की भो आपण आपलं काम करत राहावं. भुसावळकर सोबत राहतील.